नमस्कार, मी लीना कांडेकर, ATV NEWSमध्ये आपले स्वागत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित ठाकरे हा चित्रपट आज नगरमध्ये प्रदर्शित झाला. पहिला शो पाहण्यासाठी शिवसैनिकांनी सिनेमागृहात मोठी गर्दी केली होती.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित ठाकरे हा चित्रपट आज प्रदर्शित झाला. पहिला शो पाहण्यासाठी शिवसैनिकांनी मोठी गर्दी केली होती. बाळासाहेब ठाकरे हे शिवसैनिकांचे दैवत. त्यांच्या जीवनावर आधारित ठाकरे हा चित्रपट येणार हे ऐकूनच शिवसैनिकांमध्ये या चित्रपटाविषयी मोठी उत्सुकता होती आणि तो क्षण आज आला. अहमदनगरमधील माय सिनेमा या चित्रपटगृहात हा चित्रपट आज प्रदर्शित झाला. हा चित्रपट पाहण्यासाठी शिवसैनिकांनी सकाळपासूनच चित्रपटगृहाबाहेर मोठी गर्दी केली होती. शिवसेना उपनेते अनिल राठोड यांच्या वतीने या चित्रपटाचा पहिला शो शिवसैनिकांना मोफत दाखवण्यात आला. सर्वप्रथम चित्रपटगृहाबाहेर बाळासाहेब ठाकरे यांच्या फोटोस पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. चित्रपट सुरू झाल्यानंतर शिवसैनिकांनी चित्रपटगृहात घोषणाबाजी करत चित्रपटगृह दणाणून सोडले होते.
आजचा दिवस
केला होता ना, लागू नाही राहिला त्यांचा, दोनदा तीनदा लावला.
प्रत्येक शिवसैनिकासाठी, महाराष्ट्रामधील सगळी जनता आणि देशातली सगळी जनता हा चित्रपट पाहण्यासाठी अत्यंत उत्सुक आहेत. आत्ताची जी तरुण पिढी आहे त्यांना माहीत नाही का बाळासाहेब ठाकरे कोण होते, त्यांनी काय केलं, तरुण पिढीला माहीत नाही. आणि म्हणून तरुण पिढीला सुद्धा या ठिकाणी त्यांना समजणारे पिक्चर पाहून का माननीय बाळासाहेबांचे विचार या महाराष्ट्रासाठी, देशासाठी किती महत्त्वाचे होते, हिंदुत्वासाठी किती महत्त्वाचे होते. त्यांनी आजपर्यंत जे जे काय सांगितलं ते ते काय या देशामध्ये सत्य ठरत आहे. आणि म्हणून अशा युगपुरुषाचा पिक्चर या ठिकाणी नगर शहरामध्ये रिलीज होत आहे. सगळ्या शिवसैनिकामध्ये, लोकांमध्ये, तरुणामध्ये अत्यंत आकर्षण आहे. सगळ्यांना वाटतं का या ठिकाणी जाऊन ते म्हणजे हा सिनेमा पाहावा. आणि म्हणून आज सकाळी सगळी शिवसेना, सगळी माननीय बाळासाहेब प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. आणि हा सिनेमा पाहून, हा पिक्चर पाहून सगळ्याला एक वेगळी विचाराची दिशा भेटणार आहे. ही दिशा घेऊन शिवसैनिक या महाराष्ट्रामध्ये उभा राहणार आहे आणि म्हणून याला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मी सगळ्यांना अनेक अनेक शुभेच्छा देतो. नगर शहरामधील जनतेने, नगर शहरामधील तरुणांनी हा सिनेमा जरूर जरूर पाहावा अशी त्या सगळ्यांना मी विनंती करतो.
यावेळी शिवसेना उपनेते अनिल राठोड, शिवसेना जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे, माजी महापौर सुरेखा कदम, भगवानराव फुलसोंदर यांच्यासह शिवसेना नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Mohsin Qureshi, ATV news, Ahmednagar.